सुमित कदम, एसईबीसी भूकंपग्रस्त वाल्यांची मेरिट कमी लागणार रे, टेन्शन घेऊ नको. तुला जेवढे मार्क घेता येईल तेवढे घ्यायचा प्रयत्न कर. ओके. बाकी मित्रांनो बघा, तुमच्यासाठी ना आज एक खास ऑफर दिलेलं आहे मी. ऑनलाईन बॅच जर तुम्हाला जॉईन करायचे असेल ना, ज्याला गणितामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्याला इतर विषयामध्ये प्रॉब्लेम आहे ना, जर तुम्हाला ऑनलाईन बॅच चालू करायचं ना मित्रांनो, फक्त आणि फक्त 500 रुपये मध्ये तुम्ही ऑनलाईन बॅच चालू करू शकता. आपल्या ऍप वरती जायचंय, नवीन बॅच चालू करतोय आपण. फक्त 500 रुपये मध्ये ऑनलाईन बॅच चालू करा. त्याच्यामध्ये तुमचं गणित, बुद्धिमत्ता, मराठी, जीके सर्व प्रश्नांचे प्रश्न, सर्व विषय कव्हर होणार आहेत. त्यामुळे तुम्ही ती बॅच अवश्य जॉईन करा आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. ठीक आहे, ऑनलाईन बॅच आहे मित्रांनो फक्त 500 रुपयामध्ये. चला पुढचा प्रश्न अजून कोणाचं काय विचारायचं आहे? सर 45-80 एसी सेफ राहील का? हा 45-80 सेफ आहे बाळा तू मुंबईला, काही टेन्शन नको घेऊ, बिलकुल सेफ स्कोर आहे. वाटल्यास पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सेफ स्कोर वरती बोलूया. 32 एच आहे, 33 ग्राउंड बसतंय, एच 33 आहे, 32 ग्राउंड बसतंय. प्रॅक्टिस बघा, वयानुसार ग्राउंड वरती थोडाफार परिणाम होणारच, पण प्रयत्न चालू ठेवा, जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न चालू ठेवा. आणि जर तुम्ही ठाणे सिटी किंवा मुंबईमध्ये किंवा मुंबई किंवा ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये जर राहत असाल ना तुमच्या पैकी कोणी वगैरे, तर मित्रांनो ठाण्यामध्ये आपले ऑफलाईन अकॅडमी चालू आहे, तुम्ही येऊन प्रॅक्टिस करा, बघा तुमच्या ग्राउंडमध्ये 100% मार्क बी वाढतील, एवढं तर आपली गॅरंटी आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर या, ठाणे सिटीमध्ये आपलं सर्व काही आहे, ऑफलाईन लेक्चर, ग्राउंड वगैरे सर्व काही आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर मार्क 100% वाढणार, तुम्ही येऊन बघू शकता. ठीक आहे, अजून कोणाचा काही प्रश्न आहे का मित्रांनो? ओके चालेल, मग या ठिकाणी आता थांबूया आपण. सर पोलीस भरतीला लागा बघा, 100 मीटर साठी वेळ कमी करण्यासाठी काही उपाय सांगा. आज आपली रील्स कोणी कोणी बघितली बघा, त्याच्यामध्ये एक पायरीचा सेटअप टाकलाय आम्ही, 20 सेकंदाचा रील्स बनवलं होतं, पायरी मारायच्या त्याचे एक वर्कआउट 2-3 वर्कआउट टाकलेत, ते फॉलो करा. 100 मीटर मध्ये 100% इम्प्रुव्हमेंट होणार. आणि एसीबीसी वाले साहिल पाटील तू मेसेज करतोय, अरे भरपूर मुलं असेल रे, जवळपास 30-40 मुलं असे आहेत जे बाळानो त्यांचा फॉर्म भरायचा राहून गेलेला आहे. मग त्यांच्यासाठी का होईना, भरपूर असा मुलं आहेत की ज्यांचा फॉर्म भरायचा राहून गेला आहे, त्याच्यामुळे 100% साईट चालू होईल रे बाळा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि असं पण टेन्शन घेऊन काय भेटणार आहे आपल्याला, सांगा मला, असंही टेन्शन घेऊन काय भेटणार आहे, त्यापेक्षा टेन्शन न घेतलेलं बरं. सर पोलीस भरतीला लागा लावता का 15 लाख देतो. ए बाबा, माझं एक तत्व आहे लक्षात घ्या, मी तुम्हाला शिकवणार, तुम्हाला प्रॅक्टिस घेणार आणि तुम्ही तुमच्या जीवावरती लागायचंय. मी तुमच्याकडून एक रुपया घेणार नाही ना, आपण पैसे ते तर आपल्या रुल्स मध्येच बसत नाही डायरेक्ट. अजूनपर्यंतचा आपला रेकॉर्ड आहे, मी कोणत्याच पोराला बोललो नाहीये. अनेक अकॅडमी वाले बोलतात की बाबा घ्या सर एवढे पैसे घ्या, आम्ही काम करून देतो आणि तसं कसं करून देतो. आम्ही माझं एकच तत्व आहे भाऊ, मेहनत कर, अभ्यास कर, तुझ्या जीवावरती लाग, मला एक रुपया देऊ नको काही नको. ठीक आहे सर, मेल्याशिवाय पर्याय नाही. अरे बाबा इथं सर्व काही संपत नाही रे, अजून लाईफ लय भारी आहे, तुम्ही पुढे बघा, लय भारी आहे म्हणजे आपल्यावरती रे, जगायचं कसं आहे ना हे आपल्यावरती मित्रांनो. का माणसाचं आयुष्य एकदाच भेटतो आपल्याला, या माणसाचं आयुष्य जर तुम्हाला एकदाच भेटत असेल ना तर खरंच सांगतो तुम्हाला, जगायला शिका तुम्ही.